या इकडं.
<laughs> अरे कोणी कोणचं खाल्लं?
पहिलं पाय लादायचं आणि मग चालू करायचं.
ए हे यावर लवकर बांधा. बांधलं का व्यवस्थित?
ठीक आहे. छोटा गट आणि मोठा गट.
हो, घ्या खाऊन, चला पटकनी.
छोटा गट आणि मोठा गट स्टंप पाडणे.
ए अरे, एवढं एवढ्या वर बांधले हो, कसं व्हायचं?
अरुण दादा, दोन बॉल या ठिकाणी आणून द्यायचे.
हो, पाय वर करा, पाय.
दोन बॉल पटकन.
पाय वर करा आणि खावा ना.
आयुष्य, दोन बॉल इथं जबाबदारीने आणून द्यायचे. आणि पंकज दादा आणि कोण आहे अजून तिथं?
उडी मारा ना मग वर. आले ना, पाय वर करा.
त्याची नाव ती पर्यवेक्षक म्हणून राहतील.
आवरा लवकर, चला घ्या पटापट खाऊन.
सर्वांना विनंती आहे. सार्थक कोरडे ग्रुप, चला. आलोक, चला बरं पटकन, चला पटकन त्या कोपऱ्यात.
बांधा, सुटली नाही पाहिजे.
अथर्व, त्या कोपऱ्यामध्ये.
अरे बरोबर आहे, तुम्ही बांधा खाली.
चला पटकन त्या कोपऱ्यामध्ये. पोरांच्या स्पर्धा चालू करून घ्या, बारकाल्या पोरांच्या. चला पटकन.
तेवढ्यासाठी म्हणतो तो उंची वाढून घ्या.
हा, सोडा. बरोबर आहे हो, बरोबर आहे, थांबा. पाय पाय. अहो तसं नाही.
आता खाऊन बघा.
अहो ते तुम्ही सोडा ना.
आज त्यांची देणगी या ठिकाणी जमा झाली. ते आमच्या मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय बाबा दत्तात्रय कोरडे यांच्याकडून 501 रुपयाची रक्कम जमा झाली.
अहो ती पडलं, सोडून द्या. अहो तुम्हाला नाही खायची, त्यांना खाऊ द्या.
त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय दिलीप दादा
हा, करा वर. अरे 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 अरे, काय करताय रे?
यांच्याकडून 501 रुपया, त्याचबरोबर शंकर कोरडे 501 रुपया आणि श्रीमती विमल दत्तात्रय कोरडे मम्मी यांच्याकडून 251 रुपयाची देणगी बाप्पाच्या कार्यक्रमासाठी संपन्न झाली.
वा, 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 वा.
मी त्या सर्वांचं सार्वजनिक सेवा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं आभार मानतो.
वर करा, वर करा, पाय वर करा.
धन्यवाद.
थोडा. ए अरे ओढू नका रे वर. खांब नाही धरायचं, खांब नाही धरायचं, खांब धरायचा नाही,
महिला भगिनी, महिला भगिनी,
खांबाला धरायचं नाही.
जे स्पर्धा खेळतात त्या महिला भगिनी, रत्नावहिनी, काही प्रतिनिधी तिथं थांबायचं, बाकीचे एक जण सुद्धा थांबणार नाही तिथं महिला.
ए हात.
चला बाजूला, बाकीच्या सगळ्या महिला बाजूला व्हा.
चला बाजूला चला.
अजिबात महिलांनी गर्दी करायचीच नाही, कोणत्याच महिलांनी गर्दी नाही करायची.
अरे पाय वर कर ना. ए बाई, पाय वर कर.
ज्या स्पर्धक येणार त्यांनी तिथं थांबायचं, बाकी कोणी थांबायचं नाही. चला, तुमचे पर्यवेक्षक म्हणून दोन तीन जण थांबा आणि दोन तीन स्पर्धक थांबतील. याच्या व्यतिरिक्त कोणी थांबणार नाही. बालकनी पुढे चला बाजूला,
हे, काय बाजू ह्या आईची येड दे.
पाठीमागे चला. व्हिडिओ शूटर, व्हिडिओ शूटर पाठीमागून व्हिडिओ करा. चला, तो नाही तुमच्याकडं
पूर्ण खायची, अशी अर्धवट नाही खायची, पूर्ण खायची.
काय केले? हा, मग एकच पाहिजे. जावा जावा, चार पाच कार्यकर्ते जावा तुमच्या बरोबर.
अहो पहिला स्लो करा. अरे पहिले एका पाया उभं राहायचा प्रयत्न करा, मग तुमचं होईन. हा, आता ते उजव्या पायात बांधतात. नाही, डाव्या पायात, डाव्या पायात.
सुवर्ण वहिनी, खांबाला हात लावू नका, तो खांब आहे किल्ला आहे, तो पण शक्यता आहे.
खांबाला हात लावायचा नाही.
सोनूताई जिलेबीच्या नादात भविष्यात काय उशीर होईल, सावकाश सावकाश चाललेली.
सोनूताई खांब, सोनूताई. हा, नाही तर खांब येईन खाली.
हात मागे ठेवायचा, हात मागे ठेवा ना मग.
हा.
अरे असं इकडं तोंड करून उभी राहा इकडं.
अरे मी लवकर आहे ना.
हा.
अहो, त्या जिलेबीच्या नादात तोंड फुलून वगैरे जरा सावकाश. काय लावले राव. कोणती स्पर्धा आली.
काय करणार रे? अरे जिलाबी कधी भेटली का नाही? ए, ती खाली गेली बघ जिलाबी. ही कोणाची आहे? अरे बांधून नका ना ठेवू, खाली पडत ती, बांधून नका ठेवू. आली आली आली. अरे गेली रे, काय करणार हे? अरे <laughs> पडशील पडशील पडशान पडशान पडशाल.
बघा, आली आली आली, गेली का? गेली गेली. आली शिल्पावणी आली, जिलेबी थोड्या आली. करा, ट्राय करा. बरोबर का?
करा एक उडी, एक उडी, एक उडी.
हा हा, आली बघा का? अरे अरे, उडी उडी मारा, उडी मारा. हात लावू नका. अरे वा वा वा.
हा काम नाही धरायचं, कामाला नाही धरायचं.
अरे जमा नाही गेलाय पंकज दादा. अरे ही बारकाली पोरं जमा करा ना तुम्ही. तुम्हाला याच नियोजन द्यावा, तुम्ही भलती पळावा.
आले आले, अरे अरे अरे, थोडं राहिले, थोडं राहिले, थोडं राहिले.
त्या पोराला घेऊन थांबा तिथे 2 मिनिटं.
प्रयत्न करा, प्रयत्न करा, येणार येणार बरोबर.
हो महिला भगिनी, शिल्पावणी, ते लाकूड घरी घेऊन जाता तरी पण हात नका लावू बरं, डोक्यात पडेल ते कामला. आणि काहीतरी टायमिंग ठेवा, 2 मिनिटं, 3 मिनिटं. तुम्ही रातभर ते जिलेबी तोंडाला लावताय, मग तेव्हा इथं चालून द्यायची का? चला पटकन.
हा खाल्ली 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 खाल्ली.
सोनूताई, काय झाले सोनूताई जिलेबीचं? राम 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 राम. चालेल, चला पंकज दादा, ती स्पर्धा चालू करा.
आलाय आलाय तुमचा, तुमचा खालून पहिला नंबर आलाय.
तो आलाय तिथं आणि बॉल कुठे आणून देतो तुम्हाला.
वरून नाही, खालून आलाय.
चला पटकन, चला चला सगळं चला.
अजून स्पर्धा चालू नाही, कस काय नंबर येईन? ए हिचा खालून पहिला नंबर, याचा खालून पहिला नंबर आहे.
ह्याचा नंबर
<laughs> अरे त्या कोपऱ्याला नाही हो धरायचं नाही खांबळ्याला, कोणी खांबळ्याला हात न लावता जिलेबी खायची.
उद्या हिरवी मिरची खायची स्पर्धा आहे, लक्षात राहू द्या. आणि सोनूताई सहभागी आहे आणि सहभागी सांगितले मिरची खायची.
हो आवरा, करा चालू.
चालेल का?
अहो बरोबर आहे, डोक्यापासून तेवढं वर केलंय, पाय वर करा ना तरच ते खाली येईन.
चौकातले चौकातले लहान मुलांची स्पर्धा त्या ठिकाणी होते.
चिटिंग नाही, चिटिंग नाही, बरोबर आहे. हा ते बघा आली ना तोंडापर्यंत. मग थांबा
त्या स्पर्धेचं खाली असताना त्यांनी नियोजन केलं ते पंकज दादा आणि ग्रुप.
करा
चालू झालाय. जवळपास 3 सेकंद, 4 सेकंद, 5 सेकंद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
यांचा.
वा.
जिलेबीच्या नादात पडू नका, चिडू नका. आपल्याला 3 दिवस अजून गणपती आनंदाने करायचा आहे. घ्या, सगळ्यांचा व्हिडिओ काढून घ्या.
अरे, अरे.
व्हिडिओ वरती आपला व्हिडिओ या ठिकाणी बनवतात ते.
खांबाला हात लावायचा नाही.
जवळपास 40 सेकंद या ठिकाणी संपन्न झाले. चला.
पहिले शांत उभं राहा आणि मग
40 सेकंद या ठिकाणी झालेले. ओके. अरुणा वहिनी.
अरे, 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 अरे. सोनताई बाद झालेली.
सोनूताईच्या जिलेबीच्या नादात भलतं काही होईल, तुम्ही उद्योग करू नका. मग कोण काय करते? चला. 3 7 सेकंद, फक्त 50 सेकंद बाकी.
ए,
चालू आहे स्पर्धा. स्पर्धा चालू आहे. हा, ठीक आहे. स्पर्धा चालू आहे.
ए, हात लावलाय, चिटिंग आहे.
अरे रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. सोनूताई बाद झालेली आहे, सोनूताई बाद झालेली आहे. हा, आता हात जर मागं सोडला तर बाद दिलं जाईल. हात जर सोडले तर बाद दिलं जाईल. शेवटचे फक्त 15 सेकंद या ठिकाणी बाकी आहे. 15 सेकंद, 15 सेकंद फक्त बाकी आहे, 15 सेकंद. एक, दोन, साडे तीन, स्टॉप. स्टॉप.